तुम्ही Nirvikar Ayurveda हॉस्पिटलमध्ये हिला कशासाठी घेऊन आला होता?
म्हणजे हिला अगोदर लाल लाल चट्टे यायचे. मग अगोदर भोसरीमध्ये दाखवलं, नागरकर गोजे म्हणून डॉक्टर स्किनचं होतं तिथं. तिथं नेल्यानंतर त्यांनी बॉडी लोशन वगैरे लावण्यासाठी दिले. मग तिथलं अगोदर एक दोन जागीच होते, नंतर ते लावल्यानंतर पूर्ण शरीराने झाले ते. मग नंतर असं एक भोसरीमध्ये समर्थ डॉक्टर होते, तिथं गेले होते. त्या डॉक्टरांनी इकडला सल्ला दिला.
अच्छा. मग इथे आल्यानंतर मग तुमची ट्रीटमेंटमध्ये काय काय सांगितलं सरांनी?
म्हणजे पथ्य पाणी खाण्यासाठी पण सांगितले आणि औषध गोळ्या वगैरे दिल्या. मग त्याच्यानंतर पंचकर्माचं सांगितलं होतं, Panchkarma केल्यानंतर बऱ्यापैकी फरक पडला.
ठीक आहे. तुम्हाला पंचकर्मामध्ये काय काय केलं इथे?
पंचकर्मामध्ये म्हणजे त्यांनी मालिश वगैरे केली. मालिश केल्यानंतर ते काय लिक्विड वगैरे टाकले त्यांनी.
ठीक आहे. मग Panchkarma आणि हिला किती प्रमाणात तुम्हाला काय वाटतं, किती प्रमाणात हिला फरक पडला?
म्हणजे बऱ्यापैकी फरक पडला, म्हणजे 100% 90% तरी फरक पडला तिला.
आता शाळेत जायला वगैरे किंवा रोजचं काम करायला किंवा घरचे खेळायला तर तिला काही त्रास होत होता पहिले?
नाही, पहिला त्रास होता, म्हणजे अशी खाज वगैरे सुटायची तिला, म्हणजे जेवण वगैरे व्यवस्थित करत होती. म्हणजे इथं आणल्यापासून बऱ्यापैकी फरक पडला, म्हणजे जेवणात वगैरे बी फरक पडला.
हां, जेवण वगैरे पण फरक पडला.
हां.
ठीक आहे. बाकी तुम्हाला पंचकर्मामध्ये ओव्हरऑल सगळ्यात चांगला फरक वाटतोय?
हा, चांगला वाटतं.
ठीक. Thank you.
Okay.